बीड जिल्ह्यातील नायगाव येथून आळंदी, पुणे सारख्या ठिकाणी येऊन मेकअप आणि हेअर आर्ट्सच्या माध्यमातून सौंदर्य क्षेत्रात आपली ओळख निर्माण करणाऱ्या सौ निर्मला शेळके यांनी जीवनाचा अत्यंत खडतर प्रवास करून परिस्थितीला तोंड देत स्वतःच्या व्यवसायात यश संपादन केले आहे. आपल्याप्रमाणेच बाकी महिलांना देखील स्वतःच्या पायावर उभे करण्यासाठी त्यांनी बचत गटांची स्थापना करून अनेकांना अर्थसहाय्य केले. त्यामुळे अनेक महिलांच्या आर्थिक गरजा, मुलांचे शिक्षण, लग्न, घरासाठी गरजू वस्तू, मेडिसिनसाठी मदत मिळाली. आज त्या 11 बचत गटाचे नेतृत्व करतात. त्यांच्या कामाला पाहता पुण्यातील अनेक संस्थांनी त्यांना पुरस्कार सन्मानित देखील केले आहे. या सर्व कामात काका व संपूर्ण कुटुंबाची खंबीर साथ मिळाली, त्यामुळे यश संपादन केले असे निर्मलाताई मानतात. यांच्या या संघर्षमय जीवनाचा प्रवास मीडिया वर्ल्ड न्यूजच्या नवरात्री विशेष तीच शक्ती या मुलाखत कार्यक्रमाच्या माध्यमातून आपल्या समोर मांडत आहोत.
नमस्कार, मी सुमित. आपण बघताय Media World News Network Pune. खरं तर आदिमायेचा स्त्री शक्तीचा जागर सध्या संपूर्ण जगभर या ठिकाणी चालू आहे. आपण या नवरात्री निमित्त विविध क्षेत्रातील महिला जे स्त्री शक्तीचं प्रतीक आहे त्यांची यशोगाथा, त्यांचा जीवन प्रवास आपण या ठिकाणी उलगडत असतो. श्रेयस एज्युकेशन फाउंडेशन आणि मीडिया वर्ल्ड न्यूज प्रस्तुत तूच शक्ती या कार्यक्रमामध्ये आजच्या भागामध्ये आपल्यासोबत ज्यांचा जीवन प्रवास आपण या ठिकाणी समजून घेणार आहोत अशा निर्मला शेळके मॅडम आपल्यासोबत आहेत. त्या एक यशस्वी उद्योजिका असूनच महिलांसाठी अनेक काम त्यांचे आहेत. निर्मला मॅडम, तुमचे आमच्या या भागामध्ये मी सहर्ष स्वागत करतो आणि पहिला प्रश्न तुम्हाला हाच विचारतो की नेमकं मेकअपच्या क्षेत्रात जे तुम्ही काम करताय ते आता कशा पद्धतीने चालू आहे आणि काय काय सर्व्हिसेस आपल्या या उद्योजकामध्ये आहेत, काय सांगणार?
मी निर्मला अंगद शेळके नवरात्रीच्या सर्व महिलांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. हा व्यवसाय 2011 मध्ये सुरुवात केला. त्यावेळेस मी सुरुवातीला बेसिक कोर्स केला. त्यानंतर माझ्या पार्लरच्या व्यवसायाला सुरुवात केली. मला पार्लरचा व्यवसाय करत असताना खूप अडीअडचणी आल्या, पण मी त्यातूनही ध्येय गाठण्याचा प्रयत्न केला. मी त्यानंतर 2011 मध्ये प्रोफेशनल आणि बेसिक दोन्हीही कोर्सेस केले आणि त्यानंतर माझं पार्लरला सुरुवात केली. माझ्या पार्लरमध्ये माझं काम चांगलं होतं, माझ्या कामाची क्वालिटी चांगली होती, त्यामुळे माझ्या व्यवसायाची प्रगती वाढत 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 गेली. मी चांगल्या प्रकारे मेकअप करते, हेअरस्टाईल करते, परत हेअर ट्रीटमेंट करते, प्रकारचे सर्व कामं मी चांगल्या पद्धतीने करते. त्यामुळे माझ्या व्यवसायाला आणखीनच चांगले विशेष उद्योजका म्हणून सर्वांनी पाहिलं जातं. आपल्या स्टुडिओमध्ये bridal makeup, simple makeup, HD makeup असे सर्व प्रकारचे मेकअप केले जातात आणि लग्नाचे ऑर्डर असतील, साखरपुड्याचे ऑर्डर असतील, हे सगळे ऑर्डर मी घेते. हेअर ट्रीटमेंटमध्ये पण hair spa, hair smoothening, hair straightening हे सगळ्या प्रकारे मी करते. स्किन ट्रीटमेंटमध्ये पण मी सगळ्या प्रकारच्या स्किनवर ट्रीटमेंट करते. असे सगळ्या प्रकारचे मी सर्व्हिस इथं मुलींना देते. त्यामुळं माझ्या व्यवसायाला चांगली रिस्पॉन्स आहे. गेले 10 वर्ष झाले मी सलून चालवते. याच्यामध्ये मला खूप अडीअडचणी आल्या. सुरुवातीला मी शिवण क्लास करत होते. त्यानंतर मला असं वाटलं की मी कुठंतरी पुढे गेलं पाहिजे, मी काहीतरी केलं पाहिजे, याच्यापेक्षा आणखी काहीतरी चांगलं केलं पाहिजे. त्यामुळे मी 2011मध्ये ब्युटी पार्लरचा कोर्स केला. त्यानंतर मी 2019मध्ये ॲडव्हान्स ब्युटी कोर्सेस केले आणि त्यानंतर मी मेकअप आर्टिस्ट, हेअर आर्टिस्ट अशा प्रकारचं काम करत राहिले.
सौंदर्य क्षेत्र हे आता नव्याने नावारूपास आलेलं आहे. प्रत्येकाला वाटतं की मी सुंदर दिसावं आणि अशाच या ब्युटी क्षेत्रामध्ये, सौंदर्याच्या क्षेत्रामध्ये गेल्या 12 वर्षापासून काम करणाऱ्या निर्मलाताई अनेक प्रकारच्या कष्टातून आणि मेहनतीने हा व्यवसाय या ठिकाणी देहू आळंदी रोडला या ठिकाणी चालू केलेला आहे. मी आताच बोलता बोलता म्हणलं की मी पूर्वी काही दिवस शिवणकाम करत होते. असं का वाटलं की शिवणकाम सोडून तुम्ही मेकअपच या क्षेत्रात निवडलं? असं नेमकं काय या क्षेत्रामध्ये तुम्हाला वेगळेपण वाटलं?
मला आवड होती या क्षेत्रात येण्याची आणि आपण कुठेतरी आणखी पुढे जाऊ, या क्षेत्रात गेल्यावर आपली काही आणखी हे वाढेल, त्याच्यामुळे मी या क्षेत्रात आले. कुठेतरी मोठा व्यवसाय केला पाहिजे की महिलांनी आपल्या स्वतःच्या पायावर उभं राहून काहीतरी बनलं पाहिजे की कमीत कमी महिन्याला 30-40 हजार रुपये तरी इन्कम केलं पाहिजे. आपण पुरुष जसं काम करतात त्या प्रकारे आपणही तेवढी कमाई केली पाहिजे, या उद्देशाने मी पुढे गेले.
आज प्रत्येक महिला ही पुरुषाच्या खांद्याला खांद्या लावून उभी आहे. पुण्यासारख्या मेट्रो सिटीमध्ये जर आपण पाहायला गेलो तर खर्च देखील अनेक वाढलेला असतो. महंगाईच्या जमान्यात एक छोटी आमदनी प्रत्येकालाच परवडत नाही, त्यामुळेच ताई तुम्ही हा व्यवसाय या ठिकाणी निवडला आणि एक चांगली भरारी तुम्ही या क्षेत्रामध्ये आता घेताय. यासोबतच अजून निर्मलाताई या भागामधल्या अनेक बचत गटांचे देखील प्रतिनिधित्व करतात. त्या बचत गटांविषयी माहिती आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया की कशा पद्धतीने बचत गट या क्षेत्रामध्ये या ठिकाणी चालवतात, किती बचत गट त्यांच्या प्रेरणेतून या ठिकाणी चालू आहे आणि त्या माध्यमातून कशा पद्धतीने काम चालू आहे. ताई, काय सांगाल, कशा पद्धतीने बचत गटांचं काम आपल्या परिसरामध्ये चालू आहे आणि किती बचत गटांचं नेतृत्व आपण या ठिकाणी करताय?
या मेकअपच्या क्षेत्रात काम करत असताना मला सामाजिक कामाची बचत गटांची सुरुवात केली. बचत गटाच्या माध्यमातून आपण महिलांसाठी काहीतरी करू या उद्देशाने मी बचत गटाची सुरुवात केली आणि 11 बचत गट मी काढले. अनेक महिलांना आर्थिक आधार मिळाला, रोजगार मिळाला, महिलांना लोन देणे, महिलांच्या लग्न असेल किंवा ॲडमिशन असेल, दवाखाना असेल, अशा कुठल्याही प्रकारचं काही काम असेल तर मी प्रत्येकाच्या मदतीला धावले. प्रत्येकासाठी वेळोवेळी पैसे उपलब्ध करून दिले आणि महिलांचं जीवनमान उंचवण्यासाठी प्रयत्न केले, महिलांना आर्थिक सक्षम करण्यासाठी प्रयत्न केले. 17 वर्ष झालं मी बचत गट चालवते. बचत गटाच्या माध्यमातून अनेक महिलांना मदत झाली.
या कामाच्या माध्यमातूनच अनेक महिला देखील तुमच्यासारख्याच बनण्याची प्रेरणा या ठिकाणी घेत असतात. खरं तर या सर्व व्यवसायाला पाहता निर्मलाताईंना अनेक प्रकारचे पुरस्कार देखील या ठिकाणी प्राप्त झालेले आहेत. आपण त्यांच्याकडूनच जाणून घेऊया, कारण की समाज देखील कुठेतरी आपली दखल घेत असतो. कष्टाची असेल, मेहनतीची असेल, संघर्षाची असेल, ही दखल ताईंची देखील समाजाने घेतली आणि अनेक प्रकारचे पुरस्कार देखील या ठिकाणी निर्मलाताईंना मिळाले आहेत. काय सांगाल ताई की कशा पद्धतीने तुम्हाला या पुरस्काराची जाणीव झाली आणि अनेकांनी तुम्हाला या ठिकाणी नावाजलं?
माझ्या या सर्व कामाची दखल घेऊन education foundation, Aai Kalagram foundation, Sai club foundation या सर्व संस्थांनी माझ्या कामाची दखल घेऊन मला पुरस्काराने सन्मानित केले. मला या पुरस्काराने सन्मानित केल्यामुळे मला अजून काम करण्याची प्रेरणा मिळाली. मी त्यांचे आभार मानते.
त्यांच्या सर्व कामाला आणि कष्टाला पाहता पुण्यातील प्रसिद्ध श्रेयस एज्युकेशन फाउंडेशन, जे की गेले 15 ते 20 वर्षांपासून पुणे शहर आणि आसपासच्या परिसरामध्ये महिला सबलीकरणाचे या ठिकाणी काम करत असतं. लाखो महिलांना त्यांच्या वतीने या ठिकाणी प्रशिक्षण देऊन त्यांना एक उच्च स्तरावर नेण्यासाठी, आर्थिक सबलीकरणासाठी श्रेयस एज्युकेशन फाउंडेशन या ठिकाणी काम करत आहे. सोबतच आई कलाग्राम फाउंडेशन, जे की महिला सबलीकरणासोबतच महिलांना आणि संस्था कुठेतरी वाचल्या पाहिजे यासाठी ते काम करत असतात. त्या अशा मोठमोठ्या संस्थांनी, त्यासोबतच साई बिझनेस क्लब, जसं ताईंनी सांगितलं, साई बिझनेस हे क्लब हे देखील नॅशनल आणि इंटरनॅशनल आंतरराष्ट्रीय पातळीवरचं हे संघटन आहे. त्याच्यामध्ये अनेक प्रकारचे बिझनेस मॅन असतील, बिझनेस वुमन असतील, त्यांना कुठेतरी प्रशिक्षण देण्याचं काम ही संस्था करत असते. आणि अशा नावाजलेल्या संस्थांनी या ठिकाणी ताई तुम्हाला खरं तर सन्मानित केले, हा देखील एक चांगला गौरव तुमच्या कामाचा म्हणावा लागेल. आपण बघतो की एक महिला काय काय करू शकते. ताईंचा जीवन प्रवास आपण आता बघत आहोत की सुरुवातीला अनेक अडचणी आल्या, काही शिलाई काम त्यांनी केलं, शिलाई कामात कुठेतरी आर्थिक परिस्थिती सुधरत नव्हती, कमी आमदनी होत होती, त्यामुळे त्यांनी ब्युटी क्षेत्र निवडलं. घरात बसून न राहता काहीतरी हातपाय हलवत राहणे आणि कुठेतरी पुढे जाणे, कुटुंबाला साथ देणे हीच त्यांची तळमळ पाहून त्यांनी या ब्युटी क्षेत्रामध्ये पदार्पण करून एक चांगला व्यवसाय या ठिकाणी आळंदी परिसरामध्ये चालू केलेला आहे. गेल्या 12 वर्षापासून ते या क्षेत्रात आहेत. हे सर्व काम करत असताना बचत गटाचा असेल, तुमचा स्वतःचा व्यवसायाचा असेल, कुटुंबाचा असेल, कुठेतरी घराची साथ देखील या ठिकाणी असणं गरजेचं असतं. काय सांगाल, तुमच्या आयुष्यामध्ये सर्वात असे कोणते व्यक्ती आहेत ज्यांनी खरंच तुम्हाला या सर्व कामामध्ये पुढे नेण्यासाठी प्रोत्साहन दिलं? त्यांच्या बाजूने जर पाहायला गेलं तर निर्मलाताई कशा होत्या आणि आजच्या या स्थितीमध्ये काय सांगाल त्यांच्याविषयी?
आज मी जे इथपर्यंत पोहोचले ते फक्त माझ्या चुलत्यांमुळे. वेळी त्यांनी सपोर्ट केला.
माझे जे काही काम असतील, मी जे काही करत होते त्याच्यात त्यांचा सहभाग होता. त्यांनी मला वेळोवेळी मदत केली आणि माझ्या पूर्ण फॅमिलीनी पण मला मदत केली. त्यांच्या सगळ्यामुळं मी आज इथपर्यंत पोहोचले आहे. माझ्या या कुटुंबामध्ये मला एक मुलगी आहे, माझे चुलते आहेत, भाऊ आहे, बहीण आहे, चुलती आहे, भाऊजई आहे. यांनी सर्वांनी मला सपोर्ट केला, त्यामुळं मी आज इथपर्यंत पोहोचले आहे. माझ्या या संपूर्ण यशाचं श्रेय मी माझ्या चुलत्यांना देते आणि माझ्या फॅमिलीला देते. कुटुंबासोबतच ग्राहकांचीही मला चांगली साथ मिळाली आणि 10 वर्ष झालं ते रिटर्न परत तेच तेच क्लायंट माझ्याकडे आजही येतात, कारण माझ्या कामाची क्वालिटी चांगली आहे. त्यामुळे मी त्यांचे देखील आभार मानते.
कुटुंबाचं सहकार्य असणं आणि त्याचं पाठबळ आपल्याला असणं या ठिकाणी प्रत्येक पावलोपावली आपल्याला हे जाणवतं. आणि खरंच ताई, तुमचं हे धाडस म्हणावं लागेल की तुम्ही इतक्या चांगल्या कठीण परिस्थितीतून देखील आपण या आळंदीसारख्या भागामध्ये चांगलं एक नावारूपास आलेलं उद्योजक या ठिकाणी स्थापन केलं आहे आणि अनेक महिलांना तुमच्या या माध्यमातून ब्युटी क्षेत्राची, सौंदर्य क्षेत्र संधी या ठिकाणी मिळालेली आहे. ताईंच्या माध्यमातून आपण पाहायला गेलं तर या ठिकाणी बचत गटाच्या माध्यमातून जे त्यांनी काम सांगितलं ते देखील काम त्यांचं वाखाणण्याजोगे आहे. अनेक पुरस्काराबद्दल त्यांनी या ठिकाणी सांगितलं. त्यांच्या जीवनाचा जीवनपट आपण या ठिकाणी उलगडत असताना त्यांना पुढच्या आयुष्यात देखील चांगल्या संधी या ठिकाणी मिळत जाऊन त्यांना अजून या व्यवसायामध्ये वृद्धी त्यांची होत जाऊन अशाच शुभकामना आम्ही या Media World News आणि श्रेयस एज्युकेशन फाउंडेशनच्या माध्यमातून ताई तुम्हाला आम्ही देतो. तीच शक्ती या कार्यक्रमामध्ये तुम्ही भाग घेतलात, तुमच्या सर्व जीवनाचा, तुमच्या व्यवसायाचा या ठिकाणी संपूर्ण जीवन प्रवास तुम्ही आमच्या प्रेक्षकांसमोर मांडला, त्याबद्दल ताई तुमचे खूप खूप आम्ही आभार मानतो. आणि इथून पुढच्या देखील कार्यामध्ये तुम्हाला चांगली प्रगती हो आणि कुटुंबासोबतच ग्राहकांची देखील साथ तुम्हाला या ठिकाणी मिळो, याच आम्ही शुभकामना आपल्याला देऊ इच्छितो. खूप खूप धन्यवाद, तुम्ही आमच्या या भागामध्ये सहभागी झालात.
तुमचे देखील आभार. तुम्ही माझं सगळं ऐकून घेतलं आणि मला व्यासपीठ मिळवून दिलं, याबद्दल मी सर्वांचे मनापासून आभार मानते.